नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अगदी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये होणारा अगदी चवदार चविष्ट असा झटपट होणारा व्हेज पुलाव. फार छान चवीचा हा व्हेज पुलाव होतो. अगदी तुम्हाला स्वयंपाकाचा संपूर्ण स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा पाहुणे आले तर तुम्ही पटकन हा करून घेणारा स्वयंपाक आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो चिरून घेतला, कोथिंबीर घेतली, दोन बटाटे मीडियम साईजचे बारीक चिरून साल काढून घेतले, फ्लॉवर घेतला, मटारदाणे घेतले, दीडशे ग्राम फ्लॉवर, दीडशे ग्राम मटारदाणे घेतले आपण. त्याचबरोबर इथं काही मसाले घेतलेले आहेत. एक चमचा बिर्याणी मसाला घेतला, एक चमचा धणे जिरे पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, तिखट मिरची पावडर घेतली आणि अगदी दोन चमचे आपण लसूण, सुकं खोबरं आणि आल्याची पेस्ट घेतलेली आहे. आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतला आणि ते मिक्सरला आपण बारीक करून घेतलं. एवढ्या आणि एवढ्या फक्त मसाल्यावरती आपल्याला हा व्हेज पुलाव बनवायचा आहे. फार सुंदर हा पुलाव होतो, तुम्ही करून पहा. त्याचबरोबर दोन कप मी इथं तांदूळ घेतलेले आहेत, हे आपण कोलम तांदूळ घेतलेले आहेत. आता या व्हेज पुलावसाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. स्वच्छ धुवून हे तांदूळ मी घेतलेले आहेत. पहा इथं अगदी तीन ते चार माणसांच्या पोटभरीचा हा पुलाव होतो, तुम्ही करून पहा. एक पळी तेलावरती जिरे, मोहरी, हिंग, हळदीची फोडणी करायची आपल्याला. आता इथं मी तेल घेतलेलं आहे, पण तुम्ही हा पुलाव तुपावरती सुद्धा बनवू शकता, फार छान चवीचा होतो. कांदा फोडणीला टाकूया. कांदा छान खमंग परतत आला की लसूण, खोबरं आणि आल्याची पेस्ट घेऊया. छान असा हा लसूण खोबरं दोन चमचे आपल्याला ही पेस्ट घ्यायची असे आहे आणि खमंग असा पूर्ण खरपूस वास येईपर्यंत ही पेस्ट परतून घ्यायची. या पेस्टमध्ये जेव्हा तुम्ही पुलाव बनवता अप्रतिम चवीचा हा पुलाव होतो. आता याच्यावरतीच आपल्याला थोडीशी सॉरी एक टोमॅटो पिकलेला घेऊया आणि हा पिकलेला टोमॅटोही या फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. छान असा टोमॅटो मऊसर परतला गेला की कोथिंबीर घेऊया आणि ही कोथिंबीर आपल्याला छान परतून घ्यायची. त्याचबरोबर मसाले घेऊया. एक चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, तिखट मिरची पावडर घेतली मी आणि एक चमचा आपल्याला धणे जिरे पावडर घ्यायची आणि हे सगळे मसाले छान असे परतून घ्यायचे. इथं मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, पण तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल तर गोडा मसालाही तुम्ही घ्या. गोड्या मसाल्यामध्येही हा पुलाव अप्रतिम चवीचा होतो. छान अशी खमंग ही फोडणी परतत आली की आपण भाज्या घेऊया. इथं मी बटाटे घेतलेले आहेत, फ्लॉवर घेतलाय आणि मटारदाणे घेतलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला गाजर, फरसबी, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्हाला जेवढ्या आवडत असतील तेवढ्या भाज्या तुम्ही घ्या. छान असा चवीचा हा पुलाव होतो. एखादं वांगं घ्या, सिमला मिरची असेल तर घ्या, एखादं गाजर घ्या, फरसबी असेल तर ती घ्या, बीन्स जे आपण म्हणतो ते पण घ्या. प फार छान असा मिक्स हा पुलाव होतो, तेवढाच पौष्टिकही होतो आणि चवीलाही फार छान लागतो. माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या भाज्यांमध्ये हा मी पुलाव बनवलेला आहे. आता आपण जो तांदूळ स्वच्छ धुवून घेतला तो तांदूळही आपल्याला आता ह्या भाज्यांमध्ये परतून घ्यायचा आहे. पहा तुम्ही, झटपट होणारा पदार्थ आहे. अगदी रात्रीच्या जेवणासाठी कंटाळा आला तुम्हाला, बाहेरून कुठून तुम्ही आला, पटकन काय स्वयंपाक करायचा, तर जेवढ्या घरामध्ये भाज्या असतील तेवढ्या भाज्या, तांदूळ घ्यायचा आणि हा साध्यात साध्या सोप्या पद्धतीने व्हेज पुलाव बनवायचा. चवीनुसार मीठ घेतलं आणि थोडंसं मी गरम पाणी करून घेतलं. गरम पाण्यामध्ये हा पुलाव मी शिजवत आहे, म्हणजे पटकन शिजेल, वेळ लागणार नाही. दोन चमचे शेंगदाणे घेतले मी, इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्यानेही या पुलावाला पुलाव जो आपण बनवतोय अप्रतिम चवीचा हा पुलाव होतो, छान चव लागते. पहा इथे आता हे पाणी घेतलं मी, तांदूळ बुडेपर्यंत पाणी घातलं आणि छान आता या पाण्याला उकळी आली की आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मी दोन ते तीन वेळा पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त एकदाच पाणी घेतलं मी आणि एका पाण्यामध्ये हा पुलाव आपण शिजवलेला आहे. अर्धा चमचा मी साखर घातली, साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळ थोडासा घाला. आणि पहा इथे छान अशी उकळी आली आपल्या या भाताला की आपण गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं आहे. लगेच झाकण ठेवू नका, पूर्ण उकळी येऊ द्या आणि उकळी आल्यानंतर मग गॅस बारीक करून झाकण ठेवा, म्हणजे पटकन हा भात शिजतो, वेळ लागत नाही. सारखं सारखं पाणी घालायची गरज आपल्याला पडत नाही. तांदूळ बुडेपर्यंत पाणी तुम्ही घातलं की छान हा आठ ते दहा मिनिटांमध्ये हा भात छान शिजतो. गॅस एकदम बारीक ठेवा आणि हा भात शिजून हा पहा मी कोलम घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ इथं वापरू शकता मी सांगितल्याप्रमाणे. आणि हा पुलाव आपला तयार आहे. आता दोन चमचे छान असं लोणकडं तूप आपल्याला याच्यावरती घ्यायचं, चिरलेली कोथिंबीर घ्यायची आणि तळलेला पापड, दही कांदा याच्याबरोबर हा पुलाव आपल्याला सर्व करायचा आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीची होते. अगदी घरातल्या मसाल्यांमध्ये, घरात जेवढ्या भाज्या आहेत त्या भाज्यांमध्ये हा मी पुलाव बनवलेला आहे आणि तुम्ही बनवून पहा, कमेंट्समध्ये सांगा तुमचा पुलाव कशा प्रकारे झाला. करून पहा, खाऊन पहा, फार सुंदर ही रेसिपी होते. मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण सर्व करूया. तुम्ही सर्व करतानाही पाहू शकता अगदी मोकळा सळसळीत हा भात झालेला आहे. जर तुम्हाला पुलाव पुलाव मोकळा आवडत नसेल मोकळ्या भाताचा, तर तुम्ही या ठिकाणी इंद्रायणी तांदळाचाही हा पुलाव करू शकता, छान चवीचा होतो.
पहा, गरमागरम आपला हा पुलाव अगदी पंधरा मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. अप्रतिम चवीचा होतो आणि जास्तीच मसाले कोणतेही न वापरता, जास्तीचे मसाले न वापरता साध्याच सोप्या पद्धतीने आपण हा पुलाव बनवलेला आहे. भाजलेला मी पापड इथं घेतलेला आहे, पण तुम्ही तळलेले पापडही याच्याबरोबर घेऊ शकता. दही कांदा घेतलेला आहे आणि पहा इथे सुंदर असा हा पुलाव तयार झालेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही पुलाव करून पहा. चॅनेल शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा आणि अशाच प्रतिसाद देत राहा. फार छान चवीची ही रेसिपी होते. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.